पैगंबर जयंतीनिमित्त दौंड पुणे इथं काढण्यात आलेल्या मिरवणुकीमध्ये काही जिहादी धर्मांधांनी पाकिस्तानचा झेंडा फडकवून भारत देशाविरुद्ध विविध घोषणा दिल्या. संबंधितांवर कडक कारवाई करण्याच्या मागणीसाठी मिरज येथील महाराणा प्रताप चौकात हिंदू तत्वनिष्ठ संघटनांच्या वतीनं जाहीर निषेध आंदोलन करण्यात आले. सर्वश्री विजय शिंदे, अनिल रसाळ, संतोष दांडेकर, सूर्यकांत शेंगणे, आकाश जाधव, आकाश माने, भैया खाडीलकर, सोमनाथ गोटखिंडे, दत्ता गजगे, सोमनाथ मोरे, शुभम साळुंखे, प्रकाश जाधव यांसह अनेक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. हिंदू तत्वनिष्ठ संघटनांच्या वतीनं मिरज शहर पोलीस ठाण्यात याच मागणीचे निवेदन सादर करण्यात आले.
या ठिकाणी नुकतीच पैगंबर जयंतीची मिरवणूक दौंडमध्ये निघालेली होती. या मिरवणुकीमध्ये काही जिहादी तरुणांनी पाकिस्तानचे ध्वज त्या ठिकाणी मिरवणुकीमध्ये फडकवले आणि देशाच्या विरोधात घोषणा दिल्या गेलेल्या आहेत. याचा निषेध म्हणून आज आम्ही मिरजेतील सर्व हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं या ठिकाणी त्यांचा धिक्कार करून त्याचा निषेध केलेला आहे. त्यांच्यावर त्वरित कारवाई होऊन त्यांना त्वरित अटक व्हावी अशी आम्ही शासन दरबारी या ठिकाणी मागणी करतो आहे. या देशातल्या सगळ्या सोयीसुविधा या देशाच्या घ्यायच्या आणि धार्मिक मिरवणुकीमध्ये या देशाच्या विरोधी कृती करायचं हे या देशामध्ये आम्ही या इथून पुढे खपून घेणार नाही. या लोकांना त्वरित अटक नाही झाले तर आम्हाला आमच्या पद्धतीनं तीव्र आंदोलन छेडले जाईल.